नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शिरा. तर हे बघा, एक वाटी मी बारीक शिरा रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आणि पाव वाटी गाईचं गावठी तूप घेतलेलं आहे. आता मी कढई गरम व्हायला ठेवली, त्यामध्ये आपण हे तूप घालून घेऊया. आता आपलं तूप घालून झालेलं आहे, हे छान असं गरम होऊन देऊ. हे बघा, आपलं तूप छान तापलेलं आहे. त्यात आपण हा एक वाटी रवा आहे तो घालून घेणार आहे. त्याला आपण छान असं मिक्स करूया. आता याला आपण छान असा सुगंध येईपर्यंत छान असा परतून घेणार आहे. ते बघा, आपला छान असा तांबूस रंगापर्यंत होईपर्यंत आपण छान असा परतून घेतलेला आहे. मला 5 ते 6 मिनटं लागलेले परतून घ्यायला. आता मी ह्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आपला रवा काढून झालेला. आता त्याच कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे. ते बघा, अगोदरचा एक टाकला आणि आताचा या अर्धा. त्याला छान आपण अशी उकळी येऊन देऊया. आता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी आता हा रवा घालून घेते आणि ओलत्याच्या साहाय्याने तो असा मिक्स करायचा आणि गॅस कमी करायचा. आता हा छान असा मिक्स करून घेऊया. ते बघा, आपला मिक्स करून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहे. तर मी एक वाटी रवा घेतलेला ना, त्याला अर्धी वाटी मी साखर घेतलेली, ती पण आता छान आपण मिक्स करून घेऊया. ते बघा, आता आपली साखर पण मिक्स करून झालेली. आता हे मगाचच आपलं वाटीला थोडंसं तूप राहिलेलं आहे, ते पण आपण यात घालून घेणार आहे. आता हे तूप पण आपण छान असं मिक्स करूया. बघा किती छान आपला रवा दिसतोय.
आता आपण असं मिक्स करून कमी गॅसवरच 2 मिनटं याच्यावर झाकण ठेवणार आहे. ते बघा, आता आपले 2 ते 3 मिनटं होऊन गेलेले, आपण वाफ बांधून ठेवलेली. आता परत एकदा आपण छान असं मिक्स करून देऊया. बघा किती छान झालेला आहे. आता तो मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. असा शिरा तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे, थोडा पण असा चिकट नाही काय नाही, एकदम प्रसादासारखा झालेला आहे. आता आपला काढून झालेला आहे. असंच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.